नमस्कार, मी नंदिनी आणि तुम्ही बघत आहात shelarnandini1989. आज मी करणार आहे मोमोज रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग ही रेसिपी मी कशी केली आहे ते बघूया. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम मोमोज तयार करण्यासाठी पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी इथे एक परात घेतली आहे. आता परातीत मीठ, मैदा व थोडे तेल टाकून पीठ छान मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स झाल्यानंतर पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ छान घट्ट मळून घेऊया व पीठ मळून झाल्यानंतर एक 15 मिनटं पीठ झाकून ठेवूया. आता मोमोजमधील सारण तयार करण्यासाठी एक पॅन मी इथे घेतला आहे. पॅनमध्ये थोडे तेल टाकून ते गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट टाकून एक 2 मिनटं परतून घेतलेली आहे. पेस्ट यासाठी छान परतून घ्यायची की मधला तो कच्चट लसणाचा जो वास आहे तो निघून जातो. आता एक एक करून सर्व बारीक चिरलेल्या भाज्या टाकून फास्ट गॅसवर त्या छान परतून घ्या. परतून घेतलेल्या भाज्यांमध्ये एक चमचा काळी मिरी पूड व चवीनुसार मीठ घालून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. इथे आपले सारण तयार झालेले आहे. आता आपण मोमोज तयार करण्यासाठी आपण जे पीठ मळून ठेवले होते त्यावरचे झाकण काढून घ्या व पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्या. पीठ मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्या. आता एक गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्या. पोळी लाटून झाल्यानंतर त्यात केलेले सारण भरा व तुम्हाला पाहिजे त्या आकार द्या. इथे मी कोकणामध्ये ज्या मुरड घालून शेंगा करतात तसा आकार दिलेला आहे. तुम्हाला जर मुरड घालता येत नसेल तर तुम्ही आपण जे बाप्पाला मोदक करतो त्या पद्धतीने जरी मोमोज केले तरी पण ते खूप दिसायला सुंदर दिसतात. चला आता मी ते एक एक करून सगळे मोमोज तयार करून घेतलेले आहेत. आता मी ते 15 मिनटं वाफून घेणार आहे. वाफून घेण्यासाठी माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी इथे एक टोप घेतलेला आहे. टोपावरती एक चाळण ठेवली आहे. चाळणीला थोडेसे तेल लावून त्यामध्ये केलेले सर्व मोमोज ठेवून एक 15 मिनटं वाफून घेणार आहे. एक 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मोमोज छान शिजून एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. खरंच मोमोज खूप सुंदर झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.